नमस्कार यूट्यूबकर, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज बघा मी महिरप बनवणार आहे, तर त्या महिरपसाठी मी हे फुलं बनवले आहे. बघा ह्या फुलाचा व्हिडिओ पण बनवलेला आहे मी, तुम्ही चेक करू शकतात. बघा हे फुलं बनवून घ्यायचे आहे सर्व आणि ते एकमेकांना जॉईन करायचे आहे आणि आपलं ताटाभोवतीचं महिरप एकदम तयार होईल आणि खूप सुंदर पण वाटेल. बघा हे फुलं पण खूप सुंदर दिसतात, छोटे छोटेच आहेत आणि इतक्यात होतात सहजपणे. तर चला मी तुम्हाला हे फूल बनवून दाखवते. आधीच एक व्हिडिओ बनवलेला आहे मी, तुम्हाला वाटलं तर तुम्ही चेक करू शकता वरती दिलेल्या आय बटनवर. नवीन व्ह्युअर्ससाठी मी परत एकदा हे फूल बनवून दाखवणार आहे. तर चला मग आपण सुरुवात करू. मी इथे 4 नंबरचे मोती वापरले आहे सगळे. तुम्ही 3 नंबर 5 नंबर पण घेऊ शकताय, जसं तुम्हाला जेवढं मोठं पाहिजे असेल, जेवढे मोठे मणी तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या हिशोबाने. तर सुरुवातीला आपण 12 मोती घ्यायचे आहे सोनेरी रंगाचे. सोनेरी रंगाचे 12 मोती घ्यायचे आहे आपल्याला. बघा बघा मी 12 मोती घेतले आहे सोनेरी रंगाचे. सोनेरी रंगाच्या जागी तुम्ही दुसरा पण कलर वापरू शकताय, जो कलर कॉम्बिनेशन तुम्हाला आवडेल तो कलर तुम्ही घ्या. मी सोनेरी रंगात बनवले आहेत सगळे फुलं, तर सुरुवातीला मी सोनेरीच रंग घेणार आहे आणि मग बाकीचं लाल रंगाचे फुलं तुम्हाला वाटलं तर तुम्ही एकाच रंगात बनवू शकतात, वाटलं तर मल्टी कलरमध्ये बनवा, दोन्ही पण छानच वाटतील. चला आपण हा 12 मोत्यांचा राऊंड पूर्ण केला. आता पुढे आपण लाल रंगाचे 5 मोती घेणार आहे. लाल रंगाचे 5 मोती घेतले आपण आणि बघा त्याचा असा एक राऊंड तयार करायचा आहे. मग आपण ह्या सोनेरी रंगाच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची पुढच्या मण्यापर्यंत आणि त्याचा एक गोल तयार करायचा आहे. बघा असा एक षटकोन तयार होतो. 5 मोत्यांचा असा एक षटकोन तयार करायचा आहे. बघा आता पुढे एक लाल मोती घ्यायचा आणि एक सोनेरी रंगाचा मोती घ्यायचा, असे दोनच मोती घ्यायचे आहे. आणि मग ह्या लाल रंगाच्या मोत्यातून सुई काढून सोनेरी रंगाच्या मोत्यात 2 सोनेरी रंगाच्या मोत्यांमध्ये काढून घ्यायची पुढे. बघा आणि हे बघा, असं एक चौकोनी फूल तयार होतं. आता परत पुढे आपल्याला 4 लाल रंगाचे मोती घ्यायचे आहे. हे घेतले चार लाल रंगाचे मोती आणि हा आहे इथला 5वा मोती आहे हा, म्हणजे 5 मोती पूर्ण होतील त्याचे. बघा, आता या लाल मोत्यातून सुई काढून पुढच्या 2 सोनेरी रंगाच्या मोत्यांमध्ये सुई काढून घ्यायची आहे. बघा, इथे एक षटकोन तयार झाला, इथे एक षटकोन तयार झाला आणि हे एक चौकोनी फूल. असंच आपल्याला एक आड एक पूर्ण करायचं आहे आणि हे सगळं फूल पूर्ण करून घ्यायचं आहे. तर चला मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. या फुलाचा व्हिडिओ डिटेलमध्ये बघायचा असेल तर वरती दिलेल्या आय बटनवर क्लिक करून तुम्ही हे फूल बघू शकतात. बघा, मी हे फूल पूर्ण करून घेतलेलं आहे. बघा, खूप सुंदर वाटतं हे फूल. आता आपल्याला सगळे जे फुलं आहेत ते एकमेकांना जॉईन करायचे आहे आणि मग आपलं महिरप पूर्ण तयार होईल. बघा, तर बघा आपण आता बघणार आहे हे फुलं एकमेकांना जॉईन कसे करायचे ते. तर चला आपण सुरुवात करू. इथे मी एक सोनेरी रंगाचा मोती घेतला आणि मग हे दोन्ही फुलं एकमेकांसमोर ठेवले असे. इकडचा एक षटकोन आणि इकडचा एक षटकोन आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर इकडच्या पिवळ्या रंगाच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. बघा, पिवळ्या रंगाच्या मोत्यामधून मी सुई बाहेर काढून घेतली. आता पुढे आपण 2 सोनेरी रंगाचे मोती घेणार आहे. बघा, सुरुवातीला एकच घेतला, नंतर आपण 2 सोनेरी रंगाचे मोती घेणार आहे आणि इकडच्या या निळ्या रंगाच्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढून घेणार आहे आणि इथे हे आपलं महिरप जॉईन झालेलं आहे. बघा, इथे मी पाच मोत्यांचं फूल तयार केलं आहे. त्याला कारण जर मी 4च मोत्यांचं केलं असतं तर ती फक्त सरळ पट्टी तयार झाली असती, त्याचा एक राऊंड व्यवस्थित आला नसता, तो असा मध्ये त्याला घडी पडली असती. म्हणून त्यासाठी एक पूर्ण स्पेसिफिक त्याला राऊंड यावा म्हणून मी इथे 5 मोती घेतले आहे. जॉईन करताना प्रत्येक ठिकाणी मी 5च मोती वापरणार आहे.
तर तुम्हाला जर वाटलं तुम्ही 4 मोती वापराल तर वापरू शकता, तुम्ही करून बघा कसं वाटतं ते. मी इथे 5 मोती घेतले आहे. तर आता मी इथे गाठ मारून घेणार आहे आणि मग पुढचं फूल जॉईन करायला घेणार आहे, कारण एवढा राऊंड पूर्ण करून इथपर्यंत येण्यासाठी दोरा दिसून येईल मध्ये मध्ये. आणि जर तुम्ही इथून असं गोलामधून यायचं म्हटलं तर येऊ शकताय तुम्ही, इथून सुई फिरवून अशी गोल, मग ह्या दिशेने तुम्ही पुढच्या फुलामध्ये येऊ शकताय. तर मी इथे गाठ मारून घेणार आहे आणि मग दुसरं फूल जॉईन करणार आहे. बघा आता हे 2 फुलं मी जॉईन केले आहे. इकडे हा सेंटर ठेवणार आहे मी, हा मोती हे फूल सेंटरला ठेवणार आहे आणि बाकीचे कलर 2-2 आहेत माझ्याकडे, हे फक्त एकच आहे. तर मग आता मी परत इकडनं सुरुवात करणार आहे. तर मी ह्या मोत्यामध्ये सुई घेते आणि मग दुसरं फूल आपण इथे जॉईन करू त्याला. बघा इथे पण पिवळ्या रंगाचं फूल घेतलं आहे मी आणि इथे पण पिवळ्या रंगाचं फूल घेतलं आहे. आता मी एक मोती घेते सोनेरी रंगाचा आणि इकडच्या ह्या पिवळ्या रंगाच्या मोत्यातून सुई खालच्या दिशेने काढून घ्यायची आणि परत 2 सोनेरी रंगाचे मोती घ्यायचे. बघा 2 सोनेरी रंगाचे मोती घेतले आणि परत इकडच्या निळ्या मोत्यातून सुई काढून घ्यायची बाहेर वरच्या दिशेने. बघा असा एक आकार त्याला यायला सुरुवात झाली आहे. जर आपण 4च मोती घेतले असते तर ते सरळ पट्टी तयार झाली असती, त्याच्यामुळे मी अशी 5 मोत्यांची फुलं तयार करते आहे आणि जॉईन करते आहे. तर बघा सोपं आहे अगदी जॉईन करणं. तुम्हाला फक्त फुलांसाठी मेहनत घ्यावी लागेल, फुलं तयार करावं लागतील. मी इथे 15 फुलं बनवलेले आहे, सॉरी 13 फुलं बनवलेले आहे. तुम्हाला वाटले तुम्ही 15 बनवा, तुमच्या हिशोबाने तुम्ही किती फुलं बनवायचे असेल ते बनवा आणि जॉईन करा. आणि चला मी तुम्हाला दाखवते पुढच्या मण्यात यायचं, मी जॉईन तुम्हाला राऊंड करून दाखवते. बघा ह्या मोत्यातून आपल्याला ह्या मोत्यामध्ये यावं लागेल, इकडच्या मधल्या मोत्यामध्ये यायचं आहे, कारण प्रत्येक वेळेस गाठ मारणं आणि परत दोरा सुरू करणं थोडंसं अवघड आहे, त्याच्यामुळे आपण असंच करूया. बघा ह्या सर्व मधल्या मोत्यांमधून 1 2 3 4 5 6 या 6 मोत्यांमधून आपल्याला दोरा परत फिरवून घ्यायचा आहे.
माझ्याकडे सुई मोठ्या मोत्यांची आहे आणि माझे मोती जरा छोटे आहे, सुई जरा जास्त मोठी झाली आहे, त्याच्यामुळे मुश्किल होणार आहे सुई परत फिरवणं. तुम्ही सुई घेताना 4 नंबर किंवा 5 नंबरची सुई घ्या, म्हणजे इझी होईल. मी करून घेते पूर्ण आणि मग तुम्हाला दाखवते. बघा, मी सुई फिरवून घेतली आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल सुई कशी फिरवून पुढच्या दिशेने घ्यायची. फक्त तुम्हाला ह्या अर्ध्या राऊंडमधून सुई इथे आणून मग तुम्ही इथे येऊ शकताय किंवा डायरेक्ट इथेच गाठ मारून दुसऱ्या फुलाला सुरुवात करू शकता. आता मी पुढचं फूल घेते जॉईन करायला. सेम पद्धत आहे, लक्षात ठेवायचं. सुरुवातीला एक मोती घ्यायचा आहे आणि हे षटकोन जे आहे ते एकमेकांना जॉईन करायचे आहे. आता परत 2 मोती घ्यायचे सोनेरी रंगाचे आणि हे 5 मोत्यांचं फूल तयार करायचं आहे. बघा, येतो आहे ना आता एक आकार, गोल आकार येतो आहे त्याला. जर 4च फुलं घेतले असते, 4च मोती घेतले असते इथे, तर तसं झालं नसतं, म्हणून मी इथे 5 मोती घेतले आहे. बघा, आता मी हे सर्व महिरप, हे सर्व फुलं तुम्हाला जॉईन करून दाखवते आणि कसं दिसतं तुम्हाला दाखवते. बघा, मी पूर्ण महिरप जोडून घेतलेला आहे आणि महिरप तयार झालेला आहे. बघा किती सुंदर वाटतं हे. तुम्हाला कलर कॉम्बिनेशन कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. घरी नक्की ट्राय करून बघा हे महिरप कसं वाटतं ते आणि मला एक फोटो नक्की पाठवा. मी व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे तुम्ही मला जॉईन करू शकता. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.